नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला डबूक वड्याची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी अर्धी वाटी खोबरे बारीक काप करून घेतलेले आहे. आता आपण मसाला बनवून दाखवू. खोबरं बारीक कापून तेल टाकून चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता खोबरं चांगलं लाल भाजून तयार झालेलं आहे आणि एका डिशमध्ये काढून घेऊ. जास्त काळपट करायचं नाही, नाहीतर भाजी कळवट लागते. थोडंसं ब्राऊन कलर झाला की खोबरं एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता खोबरं काढलेलं आहे. आता मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेऊ आणि कांदे पण भाजून तयार झालेले आहेत. आता खोबरे बारीक बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये लसूण, अद्रक आणि दोन कांदे गॅसवर भाजून ठेवलेले होते आणि थोडंसं पाणी टाकून वाटण बनवून घेऊ. अगदी सोपी पद्धत आहे आणि ही भाजी चवीला खूपच छान लागते. मसाला वाटून तयार झालेला आहे. आता एका कढाईमध्ये तेल तापवायला ठेवून देऊ. ही भाजी चवीला खूपच छान लागते, मटणापेक्षा पण खूप छान लागते. तुम्ही करून बघा. आता कढाईमध्ये दोन चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि नंतर आपण वाटण तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आणि खरपूस तेलामध्ये परतून घ्यायचा. मसाला चांगला तळला गेला म्हणजे भाजीला छान चव येते. हे अशा प्रकारे मसाला चांगला खरपूस तळून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा मसाला आणि घरगुती मसाला दोन चमचे. आता सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला चांगली छान तरी येते. आता मसाला परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, परत तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा.
आता तेल चांगलं सुटलेलं आहे. आता परत पाणी टाकून घेऊ. आता आपल्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता रस्सा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. एक चमचा मीठ. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता एक चमचा मीठ टाकलेलं आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता रस्सा चांगला उकळू द्यायचा. रस्सा उकळायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण वड्यांचं पीठ मळून घेऊ, डबूक वड्यांचं. आता एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी बरोबर होतं प्रमाण. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि ते पीठ थोडंसं भजीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. कोणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता भाजीला पण उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये डबूक वडे सोडून घेऊ. हे बघा, भाजीला उकळी आलेली आहे आणि तरी पण छान आलेली आहे. आता हाताला पाणी लावायचं आणि वड्या करून घ्यायच्या. अशाच पद्धतीने आपण पाटोळीची पण भाजी बनवू शकतो. हे बघा, अशा हाताने वड्या सोडायच्या उकळत्या पा भाजीमध्ये. छोटे छोटे गोळे करून वड्या बनवायच्या.
भाजीला तरी पण छान आलेली आहे आणि रंग पण छान आलेला आहे आणि चवीला तर खूपच छान लागते. अशा पद्धतीने भाजी बनवली तर तुम्ही मटण खाणं विसरून जाल. हे बघा, अशा पद्धतीने वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता वड्या चांगल्या शिजू द्यायच्या, झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायच्या. बघा किती रंग छान आलेला आहे आणि तरी पण छान आलेली आहे. आता झाकण कशा पद्धतीने ठेवायचं ते दाखवते. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, नाहीतर भाजीला तरी येत नाही. थोडं अर्धवटच झाकण ठेवायचं म्हणजे भाजीला छान तरी येते. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ गरमागरम डबूक वड्यांची भाजी आणि त्याच्यासोबत भात पण खाऊ शकता, चपाती, भाकरी, बाजरीची भाकर, चपाती किंवा भात याच्यासोबत खाऊ शकता. बाजरीच्या भाकरसोबत खूपच छान लागते ही भाजी. आता त्याच्यासोबत दही, कांदा, निंबू, टोमॅटो, गरमागरम चपाती, बाजरीची भाकर, थोडंसं मीठ करून बघा. मला कमेंटमध्ये कळवा, त्याचं उत्तर नक्की देईल. हे बघा बाजरीची भाकर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि गरमागरम खात राहा. बघा किती छान तरी पण आलेली आहे, दिसायलाही किती छान दिसत आहे, चवीला पण तितकीच छान आहे, खूपच छान. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.